मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी गोव्यातलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय आणि हो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो असा. त्यांच्यासोबत ह्या जा काय घडला ता खरोखरच खूप भयंकर होता. पण ही गोष्ट ऐकण्यापूर्वी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर तुम्ही माका या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की मेसेज करून ती गोष्ट पाठवू शकतास. आणि त्यासोबतच शेवट शेवटची टी-शर्टा रवली आहेत, अजून कोणाक हवी असतील तर माका व्हॉट्सॲप का नक्की मेसेज करा. चला तर मग आता आपण वळाया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवल्यानी हा, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण सरळ त्यांच्या अनुभवाकडे वळाया. साधारण 2013 काय 14 सालची ही घटना. डिसेंबरचो महिनो चालू झालो होतो आणि कडाक्याची थंडी पडली होती. माका चांगला आठवता, 3 डिसेंबर का आमच्या शाळेची सहल होती आणि तुमका तर माहिती असा, सहल म्हटली की किती उत्सुकता आपल्या मनात निर्माण होता. माझा तेव्हा तसाच झाला होता. कधी एकदा सहलीक जातय असा माझा झालेला. मी आणि माझ्या मैत्रिणी खूप दिवसांपासून या सगळ्याची तयारी करत होतो. काय काय करायचा, काय मजा करायची ही आमच्या आधीच ठरवून झाली होती. आणि तेव्हा मी 7वी इयत्तेत शिकत होतोय आणि माझ्याकडे तेव्हा फोन वगैरे नाही होतो. मी पप्पांचाच फोन कधी कधी वापरायचोय. तर सहलीच्या आदल्या दिवशीची ही घटना. पुढल्या दिवशी सहल असल्यामुळे माका काय झोप लागत नाही होती. त्यामुळे रात्री माझे आई पप्पा आणि माझो छोटो भाव हॉलमध्ये झोपले होते आणि माका काय झोप लागत नाही होती. त्यामुळे मी पप्पांचो फोन घेतलंय आणि आमच्या घराच्या मागच्या बाजूक एक छोटीशी आमची बेडरूम होती. थंय जावसाठी किचनपासून जावचा लागायचा. तर मी किचनचं दार उघडून आतमध्ये गेलोय आणि थंय ना मग बेडरूममध्ये जाऊन मी मस्त पडलोय आणि इयरफोन लावून मी गाणी ऐकाक लागलोय. माका काय झोप लागानाय. मी आपल्या म्हणाय की कधी एकदा सकाळ होता आणि मी सहलीक जातोय. आमच्या बेडरूम काय खिडकी होती जंय मस्त थंड हवा लागायची. तर मी आपला थंयच पडान होतोय आणि समोर आमच्या बेडरूमच्या दार होता आणि त्या दाराच्या पुढे एक गॅप होती, म्हणजे थोडक्यात एक छोटंसं पॅसेज, म्हणजे त्या पॅसेजमधसून किचनमध्ये जाऊक वाट असायची. तर तो बेडरूममध्ये झोपान पॅसेज दिसायचो. तर त्या दिवशी मी आपल्या 1 वाजेपर्यंत गाणी ऐकलंय आणि त्यानंतर मग माका झोप येऊक लागली. तशी मी गाणी बंद केलंय आणि खिडकीकडे पाठ करून आपला झोपाक लागलंय.
पण तेव्हा काय माहिती कशाक म्हाका असं जाणवूक लागला की माझ्यासोबत अजून कोणतरी असा. पहिल्यांदा मी म्हटलंय की भास वगैरे होत असतील, कारण मी अडे एकट्याच झोपलंय, आई पप्पा तर बाहेर असत आणि माझी नजर त्या पॅसेजकडेच होती, ज्यामुळे बाहेरसून जर कोण इला तर माका दिसणार होता. त्यामुळे मी म्हटलंय की माका भास वगैरे होत असत म्हणून मी पहिलं दुर्लक्ष केलंय आणि तसेच डोळे बंद करून झोपाक लागलंय. पण माझं मन काय ऐकत नाही होता. सारखा वाटा की कोणतरी माका लांबसून बघता, कोणतरी माझ्यावर नजर ठेवना. म्हणून मग मी घाबरान डोळे उघडलंय. पण ज्या वेळेक मी डोळे उघडून समोर त्या पॅसेजकडे बघतोय तर थंय माका स्पष्ट एक बाई उभी दिसली. त्या बाईक बघून मी अंगच काढलंय. माका वाटलं की आई वगैरे असत, पण मी घाबरलंय आणि मोठ्यान आरडाक लागलंय. पण काय माहिती माझे हात पाय पूर्ण सुन्नच झाले, तोंडासून शब्दच बाहेर फुटत नाही होतो. माझा असा झाला की मी आई पप्पांका मोठ्यान आरडान हाक मारून बोलवतोय, पण कायच करूक जमत नाही होता. माका जाग्यावरसून हलाकच येईनाय. आणि ती बाई एकटक ते उभी राहून माझ्याकडे बघी होती. काळोख असल्यामुळे माका फक्त ते प्रतिकृती दिसा, पण ती कोण हा ती माका कळानाय. मी तेव्हा प्रचंड घाबरलेलोय. माका सुचतच नाही होता की मी काय करू. आणि काही वेळानंतर ती बाई अचानक थंयसून निघान गेली. तेव्हा कधी माझे हातपाय एकदम मोकळे झाले आणि शब्द तोंडासून बाहेर पडले. आणि सगळ्यात आधी मी मोठ्यान किंचाळलंय. माझा तो आवाज ऐकान बाहेर झोपलेले आई पप्पा गडबडान जागे झाले आणि पळत पळत आतमध्ये इले आणि माका विचारूक लागले, गो काय झाला? तेव्हा मी सगळ्यात आधी आईक विचारलंय की तू हय आता इलं होतं काय? पण आई बोलली, नाय, मी तर झोपलेलंय, मी कशा खंय येव आणि तू हय काय करतं? तेव्हा तर माझ्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. आई नाही होती तर ती बाई होती कोण ह्या माका कळा नाय. मी खूप घाबरलेलोय, इतक्या की माझी हिंमतच झाली नाय की ह्या सगळं मी आई पप्पांका सांगतोय. त्यानंतर माका आई पप्पा चांगलेच ओरडले, हय एकटा झोपाक कोणी सांगल्यान तुका, चल बाहेर झोप चल. मग शेवटी ते माका बाहेर घेऊन गेले. मग मी त्यांच्यासोबत थंय जाऊन झोपलंय. पण ह्या जा काय घडलेला तर माका समजाक ना की ह्यो काय प्रकार हा. ती बाई माका अचानक कशी काय दिसली आणि त्या स्वप्न वगैरे अजिबात नाही होता. रात्रभर मी त्याच विचारात होतोय. बघता बघता कधी सकाळ झाली ताच माका कळायला नाही. मग आईन लगेच उठान सगळी माझी तयारी वगैरे केल्यान आणि मग माका पप्पा शाळेत नेऊन सोडून इले, कारण आमची सकाळी सहल जाणार होती. बघता बघता माझे सगळे मैत्रिणी वगैरे इले आणि मग त्यानंतर त्या सगळ्या मजा मस्तीतच मी या सगळा विसरानच गेलोय. 2 दिवसांची आमची ती सहल होती, तर त्या दरम्यान माझ्यासोबत असं काय वाईट घडाक नाय. 2 दिवस कधी गेले ताच माका समजला नाय. मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्री सहलीची एसटी शाळेत इले, पप्पा घेऊक इले होते. मग पप्पांसोबत मी घराकडे इलय आणि मस्त सहलीत जे काय आम्ही मजा मस्ती केलं ते मी आई पप्पांका सांगाक लागलंय. त्या दिवशी मी प्रचंड आनंदी होतोय. माझो भावसुद्धा माका काय काय विचारी होतो तेका मी खूप काय काय सांगितलंय.
तो लहान असल्यामुळे तेका काय त्या सहलीत येवक गावाक नाय, म्हणून मी तेका म्हटलंय की मोठं झालं काय तुका जावक गावतला, असा काहीसा आमचा बोलणं झाला आणि त्यानंतर धमाको झालेला, म्हणून मग मी लगेचच झोपलंय. त्याच्या पुढच्या दिवशी शाळेत सुट्टी होती, कारण सहलीक मुलं गेल्यामुळे त्यांका आरामासाठी एक दिवस दिलेल्यानी. पण त्याच्यानंतर जेव्हा शाळा सुरू झाली तेव्हा मी आपला नेहमीसारखा दप्तर वगैरे घेऊन शाळेत गेलोय आणि संपूर्ण दिवस आमची शाळा झाली. आणि शाळा सुटल्यानंतर मी आणि माझी एक मैत्रीण घराकडे येऊक निघालो होतो. पण आमच्या शाळेपासून घराकडे येईपर्यंत वाटेत एक भगवती देवीचं मंदिर लागायचं. तर त्या दिवशी आम्ही आपले येत होतो, तेवढ्यात माझ्या मैत्रिणीक पेन वगैरे काहीतरी घ्यायचा होता म्हणून ती स्टेशनरीमध्ये गेली आणि त्या स्टेशनरीचं दुकान त्या मंदिराच्या समोर होता. तर ती म्हणाली की तू हयत थांब, मी लगेच घेऊन येतोय, असं म्हणून ती त्या दुकानात गेली आणि मी बाहेर उभ्या होतोय. तेवढ्यात माझं लक्ष एका बाईकडे गेलो आणि त्या बाईक बघता क्षणी माझा काळीज तसाच धडधडाक लागला. जसं 4 दिवसाआधी त्या मी बाईक रात्री बघितलेलं, त्या बाईक बघून जसं माका घाबराक झाला होता अगदी तसाच ह्या बाईकसुद्धा बघून झाला. पण तो दिवसाचो वेळ असल्यामुळे मी जरा स्वतःक सावरलंय आणि त्या बाईक निरखून बघूक लागलंय. तर त्या बाईन हिरव्या रंगाची साडी नेसलेल्यान, हातात बांगडे, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळावर मळवट, म्हणजे त्या बाईचं रूप बघून काहीतरी विचित्रच माका जाणीव होऊक लागली. बघता बघता ती बाई माझ्या जवळ येली. माका कळत नाही होतं की मी काय करू, पण तेवढ्यात ती बाई माका येऊन जा काय बोलली ता ऐकान अजून माझे हातपाय थरथर कापतात. ती बाई सरळ माका म्हणाली की त्या रात्री तू ज्या बाईक बघून घाबरलं ती बाई दुसरी तिसरी कोण नसान, ती एक देवी होती. ता ऐकता क्षणी मी पूर्णपणे हादरानच गेलोय. माका काय बोलायचं ता सुधरा नाय. मी फक्त ती बाई जा काय बोलता ता ऐकाक लागलोय, कारण ह्यो प्रकार तर त्या बाईक माहितीच नाही होतो. मग ही बाई अचानक ता कसा काय बोलता? बघता बघता ती पुढे असावं म्हणाली की तुझी त्या दिवशी मासिक पाळी चालू होती आणि तुझे मासिक पाळी कपडे वापरतं ते धुवून मागे ठेवलेलं, तो कपडो जमिनीर पडलो आणि त्या दिवशी देवीची फेरी होती आणि त्या कपड्यावर देवीचो पाय पडलो, जा देवीक मुळीच चलत नाही, तिका त्या सगळ्याचो राग इलो आणि म्हणूनच तिने तुका साक्षात्कार दिल्यान. त्यामुळे तू ते कपडे मागच्या बाजूक ठेवत जाऊ नको, थंयसून देवीची वाट जाता. तुझी खूप मोठी चूक झाली हा आणि ही चूक तुका सुधरूक होई, देवीची तुका माफी मागूची लागतली, ती तुका नक्की माफ करीत. मी तेव्हा 7वी इयत्तेत होतय, त्यामुळे माका नेमको ह्यो काय प्रकार तर समजानाय. त्यामुळे ती बाई असाव म्हणाली की ह्या जा काय मी तुका सांगितलंय ता तू घरात जाऊन कोणाक तरी मोठ्याक सांग आणि हा घाबरा नको, ती काय तुका घाबरव केली नाही होती, तो फक्त तुका एक साक्षात्कार झालो होतो आणि देवी साक्षात इलेली असल्यामुळे तू तिच्या समोर काय बोलाक शकलं नाही. पण आता मात्र मी सांगते ता नीट ऐक. 5 केळी, 1 नारळ आणि 5 वातींचो तुपाचो दिवो ह्या सगळा तुमका घराच्या मागच्या बाजून जी वाट जाता त्या वाटेवर दर मंगळवारचा ठेवचा लागतला आणि ह्या सगळा ठेवून त्या देवीची माफी मागा आणि ह्या पुढे असं परत कधी होऊचं नाय असा सांगा, मग ती देवी तुमका नक्की माफ करीत. असा काहीसा सांगान ती बाई थंयसून निघान गेली आणि थंयसून ती सरळ त्या मंदिरात गेली. मी तिका त्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाताना बघितलंय. त्यानंतर ती खंय नायशी झाली ता म्हाका नाय माहिती, पण ती ह्या जा काय बोलली होती ता सगळं ऐकान मी मात्र घाबरलेलय. म्हाका काय करूचा सुधरत नाय होता. ह्या बाईन असा काय या म्हाका सांगितल्यान आणि ह्यो काय प्रकार हा तो म्हाका तेव्हा कळालो नाय. पण त्यानंतर मी आपल्या मैत्रिणीसोबत घराकडे इलय. पण माझ्या मनात ह्याच चललेला की आता मी ह्या घराकडे सांगा की नको. म्हाका लहान असल्यामुळे कळा नाही की काय करू. पण शेवटी हिंमत करून मी सगळी गोष्ट माझ्या मम्मीक सांगितलंय. माझा ता सगळा बोलणं ऐकान मम्मीसुद्धा घाबरली, कारण ह्यो प्रकार तिका काय माहिती नाही होतो. पण ती बाई एवढा सगळा बोलली म्हणजे काहीतरी असाक शकता म्हणून मम्मीन मग काकीक सांगितल्यान. आणि आमची फॅमिली खूप मोठी असल्यामुळे बघता बघता काकांका कळाला, पप्पांका कळाला, आजी आजोबा असं सगळीकडे चर्चा झाली. आणि मग शेवटी मग घरचे म्हणाले की काहीतरी करूचाच लागतला, जाऊन कोणाक तरी विचारूक होया. म्हणून मग पप्पा गावचे जे पुजारी आहेत तेंका जाऊन भेटले आणि त्यांच्या कानावर ह्यो सगळो प्रकार घातल्याने. जेव्हा ही सगळी गोष्ट पुजारी काकांनी ऐकल्याने तेव्हा ते माझ्या पप्पांका पहिल्याच बोलले की ती देवीची वाट असा खरी, त्यामुळे असो काहीसो प्रकार असाकच शकता, नाहीतर अशी खंयची बाई येऊन असा सरळ सांगतली. म्हणजे थोडक्यात तो देवीचोच अवतार होतो. साक्षात देवी येऊन तुमच्या मुलीक भेटली आणि तिने हा सगळा तिका सांगितल्यान. त्यामुळे मग ते पुजारी काका म्हणाले की तिने जा काय सांगितल्यान तर तुमका लवकरात लवकर करूक हवा, नाहीतर तुमका त्याची पुढे नड दाखवूक शकता. म्हणून मग माझ्या घरच्यांनी जास्त वेळ काय काढूक नाय. त्या बाईन जसं सांगितलेल्यान 5 केळी, 1 नारळ आणि 5 वातींचो तुपाचो दिवो ह्या सगळा आम्ही लगेचच तयार केलं आणि नेऊन आमच्या घराच्या मागे जो रस्तो होतो त्या रस्त्यावर मंगळवारचा नेऊन ठेवलं. आणि थंय जाऊन पुजाऱ्यांच्या समवेत आम्ही थंय देवीक गाराणाव घातलं की आमच्या मुलीकडसून चूक झाली, ह्यापुढे अशी चूक आम्ही करूचव नाय असा काहीसा थंय गाराणा घालून देवीची आम्ही माफी मागितलं. पण ह्या सगळा केल्यापासून नंतर माका तसो काय त्रास झालो नाय. पण एक गोष्ट मात्र घडली. माझं लग्न जरा लवकरच झाला, पण लग्न झाल्यानंतर 2 वर्ष होऊन सुद्धा माका मुलबाळ होऊक नाय. आम्ही रिपोर्टसुद्धा काढलो. माझे आणि मिस्टरांचे दोघांचे रिपोर्ट नॉर्मल इले. पण तरीसुद्धा आमच्या भगवती देवीवर माझो खूप विश्वास असा. माका नक्कीच ती आई होऊचा सुख देतली. लहानपणी माझ्याकडसून एक चूक झाली होती, पण मी मात्र मनोभावे देवीची अजून पूजा करतय आणि माका माहिती हा देवी माझ्या नेहमी पाठीशी असा आणि ती माझा नेहमीच चांगला करीत.
मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो आणि ह्याबाबत काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको, नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका अशी गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.